जाते जाते वक्त मैं विजय पाटील सर को thanks देना चाहूँगा और उनकी तरफ आता हूँ. सर, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी तुमच्याकडून खूप साऱ्या प्रश्न मांडलेले होते, जे काही GPAT नंतर स्टायपंडचा इश्यू असेल आणि फार्मासिस्टचे इश्यू. तर ॲज अ तुम्ही महाराष्ट्रातून PCIचे मेंबर आहात, तर तुम्ही विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
मी प्रथम डॉक्टर मोंटूकुमार पटेल, जे फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष आहेत, त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आज DY Patil कॅम्पसमध्ये PCIची जी एक्झिक्युटिव्ह कमिटी मीटिंग झाली, त्याच्यामध्ये मला इन्व्हायटेड मेंबर म्हणून बोलवलं गेलं होतं आणि त्या मीटिंगमध्ये कराड गव्हर्मेंट कॉलेज असेल आणि अनेक कॉलेज आहेत की ज्या कॉलेजमधल्या अनेक विद्यार्थ्यांनी गेल्या अनेक दिवसांपासनं डॉक्टर येवले असतील, श्रीयुत जगन्नाथरावजी शिंदे आप्पासाहेब असतील, डॉक्टर मोंटूकुमार पटेल असतील आणि आणखी काही मेंबर आमचे, ह्या सगळ्याच लोकांच्याकडं ऑल इंडियातनं आणि विशेष करून महाराष्ट्रातनं GPATच्या स्कॉलरशिपच्या बाबत प्रचंड विचारणा होती. खूप लोकांमध्ये रोष होता या विषयाचा की AICTपासून आपलं स्वतःचं फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया जे फक्त फार्मसी प्रोफेशनसाठी आहे म्हणून पाहिलं जातं, या विषयामध्ये खूप अपेक्षा होत्या आणि त्या अपेक्षा डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी आज या विषयाची मागणी आजच्या मीटिंगमध्ये आम्हा लोकांकडनं करण्यात आली. इनफॅक्ट या पर्टिक्युलर विषयाच्या अंतर्गत डॉक्टर मंटूकुमार पटेल आणि PCIचं ऑफिस गेल्या काही महिन्यांपासून काम करत आहे, परंतु AICTकडून आधी झालेल्या एक्झामचा सगळा डाटा घेणं आणि ती सगळी प्रोसेस पूर्ण करणं यामध्ये बराचसा कालावधी गेलेला आहे. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये आता निश्चितपणे आज प्रेसिडेंट सरांनी जी गोष्ट या ठिकाणी सांगितली आणि आजच्या मीटिंगमध्ये ही प्रोसेस इमिडिएटली सुरू करून येणाऱ्या एक महिन्यामध्ये आपण त्या दिशेनं वाटचाल करतोय आणि आपल्या मुलांना आपण दिलासा देऊ शकलो. दुसरं महत्त्वाचं की नॅशनल एज्युकेशन प्रोग्राम अंतर्गत उद्या याच ठिकाणी डॉक्टर DY Patil कॅम्पसमध्ये त्यांच्या एक्सलन्स सेंटरमध्ये पूर्ण भारतातल्या अनेक एज्युकेशन सिस्टीममधल्या लोकांना एकत्र आणून BPharm असेल आणि अन्य कोर्सेस असतील या दृष्टिकोनातनं ॲडव्हान्स एज्युकेशन काय असावं आणि बदलत्या परिस्थितीमध्ये, बदलत्या युगामध्ये आमच्या फार्मसी प्रोफेशनमध्ये काय बदल करणं गरजेचं आहे, विशेष करून सिलेबसमध्ये काय बदल करायचे आहेत, याच्यामध्ये डॉक्टर दीपेंदर सिंग जे एज्युकेशन कमिटीचे चेअरमन आहेत ते सुद्धा यामध्ये विशेष करून खास करून काम करतायत.
आणि यामध्ये संपूर्ण देशातले लोक एकत्र येत आहेत आणि त्याचं विचारमंथन करून चांगल्या दिशेनं एक पाऊल टाकलं जातं, यासाठी त्यांचं अभिनंदन. अशा प्रकारचे प्रोग्राम पूर्ण भारतामध्ये सगळ्या झोनमध्ये पूर्ण करणार आहेत हे लोक आणि एका वेगळ्या दिशेनं एक चांगली वाटचाल म्हणून मी स्वतः एक PCIचा मेंबर म्हणून पाहतोय. प्रत्येक क्षेत्रामध्ये फार्मसीचा समावेश असावा आणि फार्मसी प्रोफेशनमधल्या लोकांना चांगल्या संधी प्राप्त व्हाव्यात या दृष्टीनं चांगले प्रयत्न केले जाणार आहेत. आजच जो विषय आपण आत्ता मुलाखतीदरम्यान प्रेसिडेंट सरांना विचारला की एअर इंडिया किंवा रेल्वेमधले फार्मासिस्ट आणि पॅरामेडिकल म्हणून त्यांचा आधी असलेला सहभाग आणि बदलत्या परिस्थितीमध्ये त्या लोकांच्या नोकऱ्यांबद्दल काय होईल, यामध्येही प्रेसिडेंट सरांनी आज या ठिकाणी आजच्या मीटिंगमध्ये मला व्यक्तिशः या ठिकाणी आश्वासन दिले आणि ते पत्र देत आहेत एअर इंडियाला आणि रेल्वेला की आधी जे लोक आमचे तिथं आहेत त्या लोकांच्या नोकऱ्या कुठल्या परिस्थितीत जाऊ नये, किंबहुना या पुढच्या काळामध्ये सुद्धा ह्या नोकऱ्या कायमस्वरूपी नवीन फार्मासिस्टची संधीसुद्धा राहावी या दृष्टीनं ते प्रयत्न करतायत. महाराष्ट्रामध्ये खास करून संपूर्ण EC कमिटीचं, प्रेसिडेंट सरांचं, व्हाईस प्रेसिडेंट सरांचं, डॉक्टर येवले असतील, मोंटूकुमार पटेल सर असतील आणि सगळे आमची EC असतील, ऑफिस स्टाफ PCIचा सगळा आला होता. या सगळ्या लोकांचं पुनश्च एकदा स्वागत करतो, अभिनंदन करतो. Doctor DY Patil campus, doctor Vijay Patil यांनी आणि डॉक्टर राकेश सोमानी जे इथले प्राचार्य आहेत यांनी जे उपलब्ध हॉल करून दिला आणि सगळी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली त्याबद्दल त्या कॅम्पसचं आणि सगळ्या डायरेक्टरचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. Thank you so much.